नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मराठवाडा मुक्तिसंग्राम दिन या विषयावर अतिशय सुंदर मराठी निबंध. मराठवाडा मुक्तिसंग्राम दिन दरवर्षी 17 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस मराठवाडा भागाचा स्वातंत्र्याचा आणि स्वाभिमानाचा दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताने ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्तता मिळवली, पण मराठवाडा भाग अजूनही निजामांच्या राज्यात होता. त्या काळी लोकांना अनेक अन्याय सहन करावे लागत होते. त्यासाठी जनता एकत्र येऊन संघर्ष केला आणि अखेर 17 सप्टेंबर 1948 रोजी मराठवाडा भारतात समाविष्ट झाला. मराठवाडा भागात शेतकरी, विद्यार्थी, कामगार आणि सर्वसामान्य जनता निजामांच्या अत्याचारामुळे खूप त्रस्त होती. शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीवरून बळजबरीने वंचित केले जात होते. लोकांना शिक्षण, आरोग्य आणि न्याय मिळत नव्हते. म्हणून लोकांनी एकमत होऊन स्वातंत्र्यासाठी लढा दिला. या लढ्यात अनेकांनी आपले प्राणही दिले. अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी तुरुंगात वेळ घालवला, तरीही त्यांनी आपले स्वातंत्र्याचे ध्येय सोडले नाही. या लढ्याला मराठवाडा मुक्तिसंग्राम असे म्हणतात. त्या काळातील अनेक शूरवीरांनी देशासाठी आपले बलिदान दिले. त्यांचा संघर्ष आणि त्याग आजही आपल्यासाठी प्रेरणादायक आहे. या चळवळीमुळे मराठवाडा अखेर भारतात समाविष्ट होऊ शकला. आज आपण 17 सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्तिसंग्राम दिन मोठ्या आनंदात आणि अभिमानाने साजरा करतो. शाळांमध्ये आणि महाविद्यालयांमध्ये विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. विद्यार्थी परेड करतात, देशभक्तीपर गीत गायले जातात, शौर्यगाथा सादर केली जाते आणि महत्त्वपूर्ण भाषणे दिली जातात. यामुळे आपल्या इतिहासाची आठवण आणि स्वातंत्र्याची महती विद्यार्थ्यांना पटते. ही फक्त एक सणाची वेळ नाही, तर आपल्या इतिहासाची आठवण करून देणारा आणि देशभक्तीची शिकवण देणारा दिवस आहे. या दिवशी आपण स्वातंत्र्य सैनिकांचे आणि बलिदानांचे मनःपूर्वक स्मरण करतो. आपण त्यांचा सन्मान करून देशाच्या उन्नतीसाठी पुढे येण्याचे वचन घेतो. मराठवाडा मुक्तिसंग्राम दिन आपल्याला हे शिकवतो की एकत्रित प्रयत्नांनी आणि धैर्याने कोणतीही अडचण सोडवता येते. देशाची प्रगती आणि स्वातंत्र्य टिकवण्यासाठी प्रत्येक नागरिकाने प्रामाणिकपणे आपले कर्तव्य पार पाडले पाहिजे. आपणही नेहमी देशासाठी सदैव तत्पर राहूया. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.